लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरणाऱ्या महिलांसाठी खूपच महत्त्वाची एक अपडेट समोर आलेली आहे, जे ऐकून सर्व लाडक्या बहिणींना खरंच खूप आनंद होणार आहे. तर ही योजना काय आहे, एक नवीनच योजना आलेली आहे, खुश खबर आहे. तर ही योजना काय आहे नेमकी ते सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर चला व्हिडिओला सुरू करूया आणि जाणून घेऊया लाडकी बहिणींसाठी नवीन योजना काय आलेली आहे. तर जसं की आपण सर्वांना माहीतच आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी 1 जुलै 2024 पासून महाराष्ट्राचे महिलांसाठी एक योजना सुरू केलेली आहे, लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला पात्र महिलांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये जमा होत आहे. पण अजून एक नवीन अशी अपडेट आलेली आहे की या पात्र महिलांना आता दिवाळीची भेट म्हणून मोबाईल गिफ्ट देण्यात येणार आहे. तर चला जाणून घेऊया ही मोबाईल गिफ्टची काय योजना आहे, तो फॉर्म कसा भरायचा, कुठे भरायचा, सर्व माहिती आज जाणून घेऊ आपण. जसं की तुम्ही इथे बघू शकता, मंत्री उदय सामंत यांनी फक्त मोबाईल योजनेची घोषणा केलेली आहे. ही योजना अजून लागू झालेली नाही आहे. तर मोबाईलची जी योजना आहे, या योजनेची फक्त मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमामध्ये घोषणा केलेली आहे. ही योजना अजून लागू झालेली नाही आहे. याचा GR म्हणजेच शासन आदेश अजून निघालेला नाही आहे. ज्यावेळेस शासन आदेश निघेल, GR निघेल, त्यावेळेस या योजनेची संपूर्ण माहिती याच चॅनलवर आपण देणारच आहोत. तर तुम्ही अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसणार तर कृपया करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सरकारी योजनांची सर्व माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहील. तर भेटूया लवकरच आपण अशाच एक माहितीपूर्ण सरकारी योजनेच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.